नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आजच्या सत्तावीस सप्टेंबरच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता वाशिम जिल्ह्याच्या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कार्यालयामध्ये रोजगार आयुक्तांकडून कार्यालयामध्ये जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. तर या अंतर्गत पत्रक सुद्धा काढण्यात आलं होतं. यावर पाहू शकता मोठ्या प्रमाणावर जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या ठिकाणी जमा होऊन त्यांनी आंदोलन करून हे परिपत्रक जे आहे रद्द करण्यास भाग पडला आहे. हे सुद्धा आपण डिटेलमध्ये पुढे पाहणार आहोत की कशा पद्धतीने या घडामोडी घडल्यात आहेत. त्याचबरोबर पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांचा पगार सांगितलं जात आहे की लवकरच जमा होईल, इनव्हॉइस नंबर जमा केलेत, त्यांचा अप्रुव्हल पूर्ण आहे, ए सी लेवल असेल, डी सी लेवल असेल, त्याचबरोबर कमिशनर लेवलसुद्धा असेल, हे पूर्ण झालं आहे. मात्र अद्यापसुद्धा त्यांचा विद्यावेतन जे आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालं नाही आहे, अजूनसुद्धा रखडलेलंच दाखवत आहे. तर नक्की काय प्रॉब्लेम आहे, नक्की काय का उशिरा होत आहे? त्याचबरोबर शासनाकडून जो निर्णय आहे, अंतिम निर्णय, निर्णायक जो निर्णय असेल युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी त्यांच्या रोजगाराच्या कायमस्वरूपी रोजगाराच्या प्रश्नाबाबतचा जो निर्णय आहे हा कधीपर्यंत येऊ शकतो, तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, शेवटपर्यंत पाहणं महत्त्वाचं आहे. तर पाहूयात पहिली जी अपडेट आपण म्हटली त्या पद्धतीने वाशिम जिल्ह्याअंतर्गत वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर युवा प्रशिक्षणार्थींनी पाहू शकता धडक मोर्चा जो आहे हा मोर्चा त्यांचा धडकला होता आंदोलन. तर या अंतर्गत पाहू शकता नक्की काय बातमी आहे तर डिटेलमध्ये पाहून घेऊयात. दोन सप्टेंबर यामध्ये यामध्ये पाहू शकता कौशल्य विकास रोजगार उद्योजकता दिनांक पाहू शकता सव्वीसची तारीख आहे, सव्वीस सप्टेंबरसाठी मार्गदर्शन अधिकारी यामध्ये कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी यांनी आदेशपत्र काढून वाशिम जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांस कार्यालयात येण्यास मज्जाव केला होता. जणू पाहू शकता यामध्ये जुलमी आदेशामुळे प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना मोठ्या दुविधेत टाकले होते. कार्यालयात यायचे नाही मग आम्ही आमच्या समस्या आणि प्रश्न कुठे मांडायचे असा प्रश्न युवा प्रशिक्षणार्थी यांच्या मनात निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर पाहू शकता संघटनेचे अध्यक्ष नितीन बागदळ, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष गजानन मोगर, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे, शेतकरी स्वाभिमानी संघटना युवक कार्य प्रदेशाध्यक्ष दामोण्णा इंगोले, त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्ष अकॅडमी संचालक पठाण यांच्या युवा कार्य प्रशिक्षणार्थी जिल्हा उपाध्यक्ष यांच्या अंतर्गत जो मोर्चा आहे या ठिकाणी काढण्यात आला होता. तर या अंतर्गत पाहू शकता प्रदीप वानखडे, त्याचबरोबर त्यांची नावं आहेत, यांच्या नेतृत्वात युवा प्रशिक्षणार्थी यांनी भव्य मोर्चा काढून आपली भूमिका मांडली. आणि यानंतर पाहू शकता माननीय सहाय्यक आयुक्त श्री विठ्ठल यांनी पाहू शकता साहेब जे आहेत यांनी तात्काळ निर्णय घेऊन संबंधित आदेश रद्द करण्याबाबत रद्द केलेला आहे आणि नवीन पत्र जारी करून प्रशिक्षणार्थ्यांचा मार्ग हा मोकळा केला आहे. तसेच पाहू शकता प्रशिक्षणार्थी यांच्या इतर समस्यांचेही निराकरण करण्यास आले. याबाबतच्या सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे पाहू शकता उमेदवारांचे रखडलेले मानधन. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे, आपण बोललो होतो या अगोदर सुद्धा, त्यांचं जे मानधन आहे हे मानधन सर्वसमावेशक चर्चा त्यांच्या मानधनावरची, त्याचबरोबर ऑनलाईन स्वरूपात रिजॉइनिंग प्रशिक्षणानंतर कायम रोजगार उपलब्ध करून द्यावा याबाबत सुद्धा सविस्तर चर्चा करून सकारात्मक दृष्टिकोनातून निर्णय घेण्यात आला. आणि या निर्णयामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील उमेदवारांना दिलासा मिळाला असून पाहू शकता ज्या समस्या आहेत त्यांच्या या समस्या सोडवण्याचा मार्ग प्रशासनाने सकारात्मक पद्धतीने खुला केला आहे. आणि वाशिम जिल्ह्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी तुटपुंच्या मानधनावर प्रशिक्षण घेत आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रावर हीच परिस्थिती आहे, फक्त एकच जिल्हा नाही आहे, तर काम करत असून सुद्धा त्यांचा मोबदला जो आहे त्यांना वेळेवर मिळत नसल्यास जबाबदार कोण? कौशल्य विभागाच्या मनमानी कारभारामुळे पाहू शकता कदापि खपवून घेतला जाणार नाही. आणि येत्या पाच दिवसामध्ये जर मानधन प्रश्न मार्गी लागला नाही तर पाहू शकता जिल्हा संघटनेच्या वतीने आंदोलन जे आहे उच्च आंदोलन, उग्र आंदोलन हे छेडण्यात येईल असे त्यांनी सुद्धा यावेळेला म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही अपडेट वाशिम जिल्ह्याअंतर्गत आपल्याकडे प्राप्त झाली आहे. मात्र फक्त वाशिम जिल्ह्याची ही परिस्थिती नसून संपूर्ण राज्यभरात जे काही युवा कार्य प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांची सगळ्यांची परिस्थिती अशीच आहे. त्यांचं जे पगार आहे, विद्यावेतन तो रखडलेला आहे. त्यांना मोबदला जो आहे चार ते पाच महिन्याचा त्यांच्या कामाच्या बदल्यात त्यांना मिळालेला नाही आहे. पाहू शकता दहा हजाराच्या आठ दहा आणि हजाराच्या तुटपुंच्या मानधनावर ते काम करत होते विद्यावेतनावर, मात्र त्यांच्या हाती अजूनसुद्धा ते लागलेलं नाही आहे. तर विद्यावेतन पाच दिवसामध्ये जमा करण्यासाठी त्यांनी जी यामध्ये जो इशारा आहे दिलेला आहे, अन्यथा उग्र आंदोलन हे होऊ शकतं. आता दुसरा मुद्दा आपण पाहिला पगाराचा जो मुद्दा आहे आपला, तर आंदोलनासाठी पाहू शकता जे प्रशिक्षणार्थी आहेत हे आक्रमक होत आहेत, कारण त्यांचा जो चार ते पाच महिन्यापासून त्यांचं विद्यावेतन त्यांच्याकडे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं नाही आहे. त्याचबरोबर शासनाकडून उत्तर कधीपर्यंत येऊ शकतं, तर माननीय आदरणीय तुकाराम बाबा आणि उपमुख्यमंत्री यांची जी भेट आहे ही भेट ठरलेली आहे तीस तारखेला. म्हणजे पाहू शकता आपल्याला एक ते दोन दिवस अजून सुद्धा थांबणं आवश्यक आहे. अशी अपेक्षा आहे की तीस तारखेची भेट, नियोजित जी भेट आहे ही शंभर टक्के होईल आणि त्यामध्ये जो निर्णय आहे आपल्यासाठीचा हा शंभर टक्के दिला जाईल. तर याबाबत सुद्धा आपल्याकडे लवकरच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त होतील. तर अशा पद्धतीने पाहू शकता आंदोलन जे आहे हे आंदोलन विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी होत आहेत. युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या पगाराच्या संदर्भातल्या त्याचबरोबर त्यांचा जो दुसरा मुद्दा म्हटला आपण कायमस्वरूपी रोजगारासाठीचा, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. काहीतरी उपाययोजना शासनाने करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, तुकाराम बाबा सुद्धा, आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा विविध ठिकाणी नेते असतील, लोकनेते यांची भेट घेऊन त्यांचा जो तयारी आहे या संदर्भातली सुरू आहे. शंभर टक्के तीस तारखेला आपल्याला काहीतरी महत्त्वाचे अपडेट जे आहे या संदर्भातली प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने आजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत आपल्याकडे प्राप्त झाले आहेत. युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.